सांगली कुस्तीगीरांना प्रोत्साहन देणारा जिल्हा. सांगली जिल्हा हा कुस्तीगीरांना प्रोत्साहन देणारा जिल्हा आहे. हिंदकेसरी मारुती माने यांचं राजकारण आणि काम इथल्या जनतेनं बघितलं आहे. संभाजी पवार हे छोट्याशा जागेत बसून आमदारकीचं काम करायचे. संभाजी पवार यांनी अनेक वेळा विधानसभेत विजय मिळवला आहे. कुस्तीगीरांच्यावर प्रेम करणारा सांगली जिल्हा आहे, असं मत राष्ट्रवादीचे नेते जयंत पाटील यांनी व्यक्त केलं. सांगलीमध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार चंद्रहार पाटील यांच्या प्रचारार्थ आयोजित करण्यात आलेल्या रॅलीच्या वेळी जयंत पाटील हे बोलत होते. राष्ट्रवादीचे नेते जयंत पाटील आणि खासदार संजय राऊत यांच्या उपस्थितीत उमेदवार चंद्रहार पाटील यांनी जोरदार शक्तीप्रदर्शन केलं. चंद्रहार पाटील यांचे बंधू किंवा वडील राजकारणात नव्हते, तरीसुद्धा त्यांनी जिल्हा परिषदेमध्ये यश मिळवलं होतं, असं सांगून जयंत पाटील पुढे म्हणाले, आत्ताच्या लोकसभा निवडणुकीतसुद्धा चंद्रहार पाटील यांचा विजय होणार आहे.
महावीर चंद्रहार पाटील यांचे वडील किंवा भाऊ असे कुणी राजकारणात नव्हते. चंद्रहार पाटलांना जिल्हा परिषदेला अनिल बाबर, स्वर्गीय अनिल बाबर यांनी पुढाकार घेऊन उभा केला आणि ते जिल्हा परिषदेत एका मोठ्या उमेदवाराचा पराभव करून निवडून आले. ती त्यांची विजयाची सुरुवात होती. जिल्हा परिषदेत त्यांनी काम केलं. महाराष्ट्रातला एक मोठी कुस्तीची प्रशिक्षण देणारी यंत्रणा उभी करायचा त्यांचा प्रयत्न चालू आहे. आज शिवसेनेने त्यांना उमेदवार म्हणून घोषित केलंय. आपल्या सगळ्यांच्या ताकदीने, आशीर्वादाने या लोकसभा मतदारसंघात त्यांची उमेदवारी मशाल चिन्हावर उभी राहिलेली आपण सगळ्यांनी यशस्वी करायची आहे. पुढच्या काळात महाविकास आघाडीचे सगळे नेते या ठिकाणी येतील, आपल्याला मार्गदर्शन करतील. पण या सांगलीची राऊत साहेब खासियत आहे. या सांगलीने हिंद केसरी मारुती माने भाऊ यांचं राजकारण आणि यांचे काम या परिसरात बघितलेलं आहे. संभाजी पवार याच ठिकाणी समोरच्या एका छोट्याशा जागेत बसून आमदारकीचं काम करायचे आणि या विधानसभेत त्यांनी अनेक वेळा विजय मिळवलेला आहे. त्यामुळं कुस्तीगिरावर प्रेम करणारं हे शहर आहे, हा मतदारसंघ आहे आणि सांगली जिल्हा देखील कुस्तीगिरांना प्रोत्साहन देणारा जिल्हा आहे. मला खात्री आहे की चंद्रहार पाटील येणाऱ्या काळात आपल्याला सर्वांना भेटतील.